मित्रांनो, या चिमुकल्यांनी विठ्ठल भक्तीचा गजर घेतला आहे ओठांवर, पण त्या गजरामागे जर तुमची साथ असेल, हो तुमची साथ असेल, तर त्याची पावलं सुद्धा जोशात पडतील. तर विठू नामाचा गजर हा फक्त बालवारकऱ्यांसाठी नाही तर आपल्या सगळ्यांसाठी आहे. बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल. ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम. चला मंडळी, सो होऊया, देऊया एक मोठं स्वागत या बालवारकरींना आणि उभं हरी विठ्ठल तुकाराम जय. एकदा माझी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी आपले मोबाईल खाली ठेवा आणि मुलांच्या या जयघोषात परत Nirved एकदा परत होऊन जाऊ दे. तुकाराम जय. वा.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकार, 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
पंढरी भरली प्रेमाच्या प्रकाशात, संतांच्या पादुका भक्तांच्या हातात संघात, घंटानाद दुमदुमला भक्तीच्या रंगात, हरिनामाचा गजर भरला संपूर्ण गगनात.
हे देव गोरे दिसतात, आपला विठोबा काळा कसा?
आई, विठ्ठल हा विठ्ठल का गोरे दिसते ग?
वडिलांची सेवा करायचा. एक दिवस विठ्ठल आले. बसायला काही नव्हतं म्हणून त्यांनी एक वीट विठ्ठलांच्या पायाजवळ आणून ठेवली. विठ्ठल आजही त्या विठेवर उभा आहे. आणि विठ्ठल म्हणजेच भगवान विष्णू, कृष्णाचा अवतार. काळा रंग म्हणजे कुरूपता नाही, तर आहे शुद्ध, खोल, प्रेमळ रंग. काळसर विठ्ठल म्हणजे जमिनीशी, मातीशी जोडलेला आपला देव.
बाबा, विठ्ठलाने काळी टिकी का लावला ही?
अरे बाळा, तो काळा गंध म्हणजे काही टीका नाही हं, ती आहे भक्तांच्या पायाची धूळ, तीच आहे विठोबाची शान.
बाबा, विठ्ठलाला काय आवडतं? त्याला काय गिफ्ट आवडतं?
विठोबाला ना सोनं लागत ना रूप, त्याला हवं असतं तुझं प्रेम, तुझी भक्ती आणि टाळ मृदंगातला भाव. मनापासून प्रार्थना केलीस तर विठोबा आनंदी.
Did you know the Pandharpur Wari is not just any pilgrimage? It's one of the world's largest and most well organized religious pilgrimages. Imagine this: over 1 to 2 million devotees walk nearly 250 to 300 kilometers all the way to Pandharpur just to get darshan of Lord Vitthal during Ashadi Ekadashi. Sounds impossible, right? But they do it every single year because their devotion fuels their feet. Now, here's something even more inspiring. The Wari is extremely disciplined. It's not a random crowd. It's made up of structured groups called dindis. Each dindi has dedicated leaders and everything's planned. Food, water, medical help, and safety, all arranged by volunteers and local authorities. Would you expect this level of planning in a spiritual walk? Surprising, right?
Yes, it is amazing. Did you know the Wari isn't just a pilgrimage? It's a moving symbol of devotion and community harmony. Every step, every chant brings people closer, not just to God, but to each other. Now, here's something fascinating. Chanting Vitthal Vitthal isn't just spiritual, it's scientifically powerful. Studies show it can calm the mind, improve focus, regulate breathing, and boost feel good hormones. So, what does that mean for us? It means the Wari is more than just a journey. It's a model of mental wellness and social unity powered by devotion.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. हरिमुखे मना, हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी.
हरिमुखे मावा
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.